नमस्कार मित्रांनो, आज नर्मदा परिक्रमेचा अठ्ठावीसावा दिवस. आज महासती अनुसया मंदिरातून आम्ही सकाळी निघतो. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असे की ह्या मंदिरामध्ये अनुसया मातेनं या ठिकाणी जप केला आणि तिचा संपूर्ण जप तिनं गंगा मैयाला ह्या ठिकाणी देऊन टाकला. ह्या ठिकाणी पूर्ण दुष्काळ पडला होता, त्यावेळेस गंगा या ठिकाणी प्रगट झाली आणि त्यामुळे इथला दुष्काळ हटला असं ह्या ठिकाणी म्हणलं जातं. तर ह्या मंदिरातून आम्ही आता निघालो.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कुबेर भंडारी या ठिकाणी आलो. या ठिकाणी मंदिराचं दर्शन या ठिकाणी करणार, नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन. एक महाकालीचं मंदिर आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी बसलेले आहेत. महाकालीचं मंदिर.
आतमध्ये मंदिर होते, काका गेले आतमध्ये.
असंच इकडं कुबेर भंडारीचं वरे मंदिर आहे. कुबेर भंडारी या ठिकाणी आलो.
वाडी.
परिक्रमेमध्ये हे समोर आहे ते कुबेर, इकडलं कुबेर भंडारी मंदिर आहे. मध्ये फोटो वगैरे काढणं मनाई असल्यामुळं मधून काही काढता येत नाही. बाहेरून या ठिकाणी कृष्णाचं मंदिर आहे.
अंगारेश्वर महादेव या ठिकाणी आहे. हे दधीची ऋषी आहेत, हे गौतम ऋषी आहेत आणि हा सिद्धनाथ महादेव या ठिकाणी आहे. पुढे उजव्या हाताला अन्नक्षेत्र आहे. पूर्ण परिक्रमावासियांना या ठिकाणी जेवण वगैरे दिलं जातं. आम्ही दर्शन घेऊन या ठिकाणाहून आम्ही सामान बाहेरच ठेवलं होतं, त्याच्यामुळं सामान इथंच ठेवून.
नर्मदे हार,
नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हार. कुबेर भांडारला येऊन प्रसन्न वाटलं. नर्मदे हार. आता फलाहाराचं बघा.
मित्र हो, आजच्या नर्मदा परिक्रमेच्या अठ्ठावीसाव्या दिवशी आम्ही या नर्मदेश्वर आश्रम मोरिया ह्या गावी आलो. हे नर्मदेश्वर महादेव आहे, समोर मैया आहे. नमः पार्वतीपदे शिव हर हर महादेव हर. बजरंगबली आहेत आणि या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत. मित्र हो, हा सर्व इथला परिसर, रामा, लक्ष्मण आणि सीता, हा समोरचा मोठा परिसर. ह्या ठिकाणी आमचा हॉल आहे. सर्व परिक्रमावासियांना ह्या ठिकाणी ह्या हॉलमध्ये झोपायची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आम्ही सकाळी निघालो महासती अनुसया आश्रमातून, तर वाटेमध्ये आम्हाला बरकाल, मोलेठा, दर्यापूर, बद्रिकाश्रम, नंदरिया, चांदोद, चांदोदच्या पुढे आल्यानंतर त्रिवेणी संगम आहे. तर आमचं त्या ठिकाणी जाणं झालं नाही, वेळ जास्त पुरत नव्हता म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. त्याच्या पुढे कुबेर भंडारी त्या ठिकाणी आम्ही गेलो.
दर्शन वगैरे घेतलं आणि त्या ठिकाणाहून निघालो. वाटेमध्ये वाडिया, वरवाडा आणि शेवटी नर्मदेश्वर आश्रम मोरिया या ठिकाणी आम्ही उपासाचा, आज दत्त जयंती होती त्याच्यामुळं उपासाचं खाल्लं आणि आमचा उपास या ठिकाणी सोडला. मित्र, नंदरिया ह्या गावी आम्हाला डॉक्टर उमेश बोनी हे भेटले. त्यांनी आम्हाला त्यांचा व्हिडिओ घेऊ नका म्हणून सांगितलं, म्हणून आम्ही घेतलाही नाही. फोटो काढला, परंतु ते म्हणले की माझा फोटो कुठं हे करू नका, म्हणून त्यांचा फोटो आम्ही या ठिकाणी दाखवित नाहीत. तर ते काश्मीरी पंडित आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काश्मीर मूळचे काश्मीरचे, परंतु काश्मीरमधून आम्ही म्हणजे आमची एक पिढी पूर्णच इकडं आली, त्याच्यामुळं आमचं आता काश्मीरशी काही हे नाही, पण आम्ही मूळचे काश्मीरचे काश्मीरी पंडित आहोत असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी एकदम उत्तम त्या ठिकाणी आम्हाला सेवा दिली. अगोदर दत्त जयंती असल्यामुळं अगोदर फराळाचं दिलं, चहा वगैरे दिला, त्याच्यानंतर प्रत्येकाला तपासलं, त्याच्यानंतर कोणाला नी कॅप पाहिजे असले तर नी कॅप, कोणाला ते कपडी कापडी पट्टी पाहिजे असले तर ती, कानटोपी, औषधं, दुखत असलं तर तेल, असं सगळं या ठिकाणी देऊन त्यांनी आमचा पाहुणचार केला. आणि ते पाहुणचार घेऊन आम्ही नंतर पुढे आल्यानंतर आज आम्ही नर्मदेश्वर आश्रम मोरिया या ठिकाणी आमचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर मित्रांनो, नर्मदे हर.